खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी किती ब्लाऊज शिवले आणि कोणते ब्लाऊज शिवले ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही जर व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, हे जे बाप आहे हे आहे एक धड 42 पण नाही आहे आणि 41 पण छाती नाही आहे, तर 41.5 छाती भरलेली आहे आणि छाती आहे 41.5 आणि कमर आहे त्यांचं, म्हणजे कमर आहे त्यांचं 34 आणि छाती आहे 41.5. आणि म्हणजे इथून जे आहे ना इथपर्यंत हा ब्लाऊज आहे ना फिटिंगला इथं कमी आहे आणि इथून वरती जो आहे तो आपला फिटिंगचा ब्लाऊज आहे तो म्हणजे इथून फिटिंग बाहीला मोंढ्यात आणि बाहीमध्ये फिटिंग मापापेक्षा पण मला म्हणजे फिटिंग जास्त वाटते, म्हणजे फिटिंग खूप आहे. तरी पण आपण 41.5 छातीचं माप काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे आहे 41.5 इंचाची छाती आहे. आपण ही कटोरी पेपर कटिंग केलेली आहे. तर ही जी पेपर कटिंगचा व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत शेअर नाही केलेला आहे, कारण का हे ब्लाऊज होते भरपूर अर्जंट होता, हा ब्लाऊज द्यायचा होता आपल्याला आणि त्या ताई येणार आहेत घ्यायला, थोड्या वेळाने येणारच आहेत त्या. शकता संपूर्ण ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे आपण जी आहे 41.5ची कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे ही आपण स्वतः केलेली आहे. तर भरपूर भारी म्हणजे ब्लाऊज हे पेपर पॅटर्नचे ब्लाऊज आहे, कारण का त्यांनी दोन ब्लाऊज आहेत, म्हणजे त्यांचे होते आपल्याकडे 4 ब्लाऊज होते, तर त्यांनी जे 2 ब्लाऊज आहेत ते घातलेले आहेत त्यांना अजून 2 ब्लाऊज आपल्याला द्यायचे आहेत. 2 मधला हा तिसरा ब्लाऊज आहे, 4 मधला हा तिसरा ब्लाऊज आहे आणि पण हा त्यांना लग्नाला लागतोय. तर बघू शकता आपल्या पूर्ण कटोरी ब्लाऊज आहे, 41.5 छाती आहे. तर याची फिनिशिंग आहे एकदम छान आलेली आहे. आणि हे बघा आपण बॅक साईड गळा पण घेतलेला आहे, पॅचवर्क आहे हा ब्लाऊज. तर मधला गळा जो आहे तो आपण चांदणी गळा घेतलेला आहे आणि कडेनी आहे तो आपण पानगळ्याचं आकार टाकलेला आहे आणि आपण ग्रीन कलरची नॉड वगैरे टाकलेले आहेत आणि त्याचेच फुलं तयार केलेले आहेत. आणि ही जी लेस आहे बघू शकता, ही लेस आहे खूपच म्हणजे टाकायला खूपच सोपी आहे. जरी ह्याला स्टोन आहे पण स्टोन बरोबर आपलं जे टीप आहे टिपेच्या अंतरावर ते स्टोन आहेत, बरोबर आपल्याला टीप त्या स्टोनला मारता येते. तर हे बघा अशा पद्धतीने हा गळा आहे आणि आपण ही लेस वर्क केलेली आहे, पॅच वर्क ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा गळा आणि हे 41.5 साईज छातीचं जे माप आहे ते तुम्हाला कसं वाटलं? तर हे जर आवडलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हे कसं वाटलं. आता हा झाला आपला 41.5 साईजचा म्हणजे ब्लाऊज आहे, हा झालेला आहे. आता आपण दुसरा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला, म्हणजे मी आज दिवसभरात किती ब्लाऊज शिवले. हा आपण गोलच गळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, गोलच गळा घेतलेला आहे. भरपूर मोठं माप आहे हे पण, 44 साईज आहे ही. हे बघा, 44 छातीचं माप आहे हे. सिंपल आहे ब्लाऊज पण माप भरपूर मोठं होतं. आणि कमर आहे त्यांचं 39.5 आणि छाती आहे 44. अशा पद्धतीने एल्बो बाही आहे. ही पण आपण स्वतःच पेपर कटिंग केलेली आहे. आपण काय म्हणजे दुसऱ्याचे पेपर कटिंगवर काही व्हिडिओ म्हणजे ब्लाऊज शिवलेले नाही, आपले स्वतःचेच आहे पेपर पॅटर्न. आणि खूप छान बसतात, म्हणजे ब्लाऊज फिटिंगलाही भरपूर छान बसतो. कुठंच इथं मोंढ्यामध्ये झोळ वगैरे किंवा मोंढ्यामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे काहीच येत नाही, शोल्डरही उतरत नाही. तर बघू शकता तुम्ही, ह्याचे सुद्धा फिनिशिंग वगैरे गोट वगैरे एकदम छान आलेला आहे. कटोरीला टक्स वगैरे एकदम परफेक्ट आहे. तर हा झाला आपला 44 साईजचा ब्लाऊज आहे, हा झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरा ब्लाऊज दाखवते. वेल्वेटचा ब्लाऊज आहे हा. हा पण 34 साईजचा ब्लाऊज आहे. हे बघा, वेल्वेटचा ब्लाऊज आहे, 34 साईज आहे. कटोरी ब्लाऊज आहे, पण कटोरीच आहे. याला आपण हुका वगैरे लावून घेतलेल्या आहेत. त्याचा गळा जो आहे तो आहे पानगळा आहे. हे बघा, ही पण आपण लेसच टाकलेली आहे, ब्रॉडच लेस आहे. हिला पण मस्त छान आकार येतो ह्या लेशीला, बघू शकता. अशा पद्धतीने हा पण ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. आणि बाहीला ही डिझाईन असल्यामुळं
तिथं पण अशी बोट धरली.
तर ह्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे खूप छान आलेली आहे. हा एक ब्लाऊज झाला आपला. हा जो आहे मी ब्लाऊज शिवलेला आहे, म्हणजे काट बारीक काट होते आणि पॅचवर्क ब्लाऊज होता. 28 साईज, सॉरी 32 साईज आहे ही, 28 नाही, 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे. एल्बो बाही आहे, 9.5ची बाही आहे ही. तर बघू शकता हिला ही फिनिशिंग छान आलेली आहे. आणि ह्याचाही गळा आपण छोटेसे काट आहे, म्हणजे छोटेसे काटापासून आपण पॅचवर्क गळा शिवलेला आहे. बघू शकता हा गळा आपण शिवलेला आहे. छान वाटतो हा गळा ज्यावेळेस आपण ब्लाऊज पूर्ण घालतो त्यावेळेस छान वाटतो आणि दिसायलाही, म्हणजे आपल्या पाठीवर जो हा जो गळा आहे अशा पद्धतीने थोडासा रुंद होतो, म्हणजे आकार आहे थोडासा वेगळा होतो. आणि हे बघा, मी आज तो व्हिडिओ टाकलेला आहे मोंढ्यामध्ये. मोंढ्यातला जो प्रॉब्लेम असतो ना, काही नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्या मोंढ्यामध्ये प्रॉब्लेम येतो. तर मोंढ्यातला हा जो प्रॉब्लेम आहे बघा, हा आणि हा जो मोंढा आहे ना आपला, हा दोन्ही एकदम सेम आला पाहिजे. हा जर मोंढा किंवा ही टीप आणि ही टीप जर समजा खालीवर आली तर आपल्याला मोंढ्यामध्ये ब्लाऊज आहे थोडासा कासतो किंवा तंग होतो किंवा मोंढ्यामध्ये आपल्याला फुगा येतो, म्हणजे मोंढ्यात भरपूर प्रॉब्लेम येतात. तर ही फिटिंग आणि ही जी फिटिंग आहे ना ही बरोबर आपली सेम सेम आली पाहिजे, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंगही छान येते आणि फिटिंगला प्रॉब्लेम येत नाही. तरी बघा अशा पद्धतीने हा पण आपला 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे ही. यालाही फिनिशिंग वगैरे छान आलेली आहे. ह्याला आपण कोणतीच लेस नाही वापरलेली आहे, फक्त त्याच काटेपासून आपण हा ब्लाऊज आहे तो शिवलेला आहे. तर आपण गळा आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता दोन्ही साईडची फिटिंग आहे ती एकदम सेमच आलेली आहे. अशा पद्धतीने आली पाहिजे आपली फिटिंग. आणि हा एक ब्लाऊज शिवलेला आहे आपण, प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि मटका गळा घेतलेला आहे. साडी आहे आपली मोरपंखी कलरची साडी आहे. याला पण मी हा पॅच टाकलेला आहे, मटका गळा छोटासाच पॅच टाकलेला आहे.
बघू शकता हा प्रिन्सेस आहे. अशा पद्धतीने ही प्रिन्सेस ब्लाऊजची स्टिचिंग आहे ते आपण केलेली आहे. याचा गळा पण बघा, मटका गळा घेतलेला आहे आणि आपण जी लेस होती आपल्याकडे झालरची, ही लेस आहे आपण टाकून घेतलेली आहे. तर हा पण गळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण आज म्हणजे एकूण किती ब्लाऊज शिवले ते मी तुम्हाला आज सांगते. हा एक, हा 41.5 साईज आहे, कटोरी ब्लाऊज आहे हा. आणि हा आहे 32 साईज, हा पण कटोरीच ब्लाऊज आहे. हा आहे 44 साईज, हा आहे 34 साईज. आणि आपण अजून एक वेल्वेटचा ब्लाऊज शिवलेला आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे हे 1 2 3 4 5 आणि हा जो आहे वेल्वेटचा ब्लाऊज आहे, ही पण 32च साईज आहे. मटका गळा घेतलेला आहे आपण, ही नॉट टाकून घेतलेले आहेत आपण. कापडाचेच आहे लटकन वगैरे तयार केलेले आहे, बघू शकता. वेल्वेटच्या ब्लाऊजचे जे वेल्वेटच्या कपड्याचेच लटकन आहेत ते छान वाटतात. तर आपला हाफ म्हणजे आपण ती एल्बो बाही होती आणि आपली हाफ पण बाहीमध्ये ना, तरी हा जो जॉईंट आहे ना आपला, बाही एल्बो असो किंवा हाफ असो, तर हा जॉईंट आहे तो आपला सेमच आला पाहिजे. हा जॉईंट जो आहे ना तो आपला असा खालीवरती किंवा हा जॉईंट वरती आणि हा खाली नाही झाला पाहिजे. म्हणजे आपल्याला फिटिंगला ह्यालाही म्हणजे ह्याही हाफ बाहीलाही प्रॉब्लेम येत नाही आणि फुल बाहीलाही प्रॉब्लेम येत नाही. फिनिशिंग छान येते आपल्या ब्लाऊजची. तर मग किती ब्लाऊज झाले आपले? 6 ब्लाऊज झाले आज. आणि 7वा ब्लाऊज आपण शिवतोय, बघू शकता.
34 साईज आहे ही. तर अशा पद्धतीने मी आज दिवसभरात एवढे ब्लाऊज शिवले आहेत. ते तुम्हाला कसे वाटले, आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटही करा कशी वाटली ब्लाउजांची डिझाईन. चला मग सर्वांना हॅप्पी होली आणि ही होळी तुम्हा सर्वांना सुख समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच मी स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करते. आणि चला मग सर्वांना श्री स्वामी समर्थ. बोलावं.